नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करूयात इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती आणि गणित भाग 2 मधलं तिसरं प्रकरण ज्याचं नाव आहे वर्तुळ, आणि या वर्तुळ मधला सराव संच 3.5 आज आपण पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण सराव संच 3.1 पासून सराव संच 3.4 पर्यंतच्या व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत नसतील पोहोचल्या, त्या व्हिडिओ तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक शेअर करतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. तर जाऊयात मित्रांनो पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे. व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर आत्ताच आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने अपडेट ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत असतो. आणि दुसरी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुमच्यासाठी आपण एक ॲप सुरू केलं ज्या ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. Play स्टोअरला जाऊन तुम्ही Creative Math Marathi हे ॲप डाउनलोड करू शकताय आणि त्या ॲपवरती आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे गणित भाग 1 आणि 2च्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा. बोर्ड परीक्षा 2025च्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या व्हिडिओज मी तुमच्यासाठी बनवलेले आहेत. प्रत्येक प्रकरणावरती 3-4 व्हिडिओज आहेत. त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या वेगवेगळ्या गणितांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्या व्हिडिओ बघा. फक्त 499 रुपयाला तो कोर्स आहे, तो तुम्ही परचेस करा, जेणेकरून त्या कोर्समधल्या व्हिडिओ बघून तुमची चांगली तयारी होईल. तर जाऊयात मित्रांनो पुढे. तर बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याकडे आहे की आकृतीमध्ये Q हा स्पर्शबिंदू आहे, PQ बरोबर या ठिकाणी 12 दिले आपल्याला, त्याचबरोबर आपल्याला PR बरोबर 8 दिलंय, तर PS आणि RS आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, जर अशी आकृती असेल, याच्यामध्ये एक स्पर्शिका आहे आणि छेदिका आहे, तर इथं सूत्र होतं स्पर्शिका छेदिका, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार. बरं का, हा गुणधर्म लिहायचा, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार, बरं का, रेषाखंडाच्या प्रमेयानुसार. तर या प्रमेयानुसार एक सूत्र आपल्याला बघा, भूमितीचं दुसरं नाव असतं आकृती. भूमितीमध्ये तुम्हाला आकृतीवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. कसं बघा, पहिली गोष्ट ही जी स्पर्शिका आहे PQ, तिचा वर्ग करा, PQ चा वर्ग करा, बरोबर PR, हा PR लिहा गुणिले PS, PR गुणिले PS. बघा P सगळीकडे आला पाहिजे याची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. ओके, एकदम सोपं सूत्र आहे. अशा प्रकारे आपण सूत्र तयार करू शकतो. हे झालं. आता यानंतर पुढचा मुद्दा, यानंतर पुढे काय करायचं आपल्याला बघा, या सूत्रामध्ये किमती टाकायच्यात. पहिली गोष्ट PQ किती 12 आहे, 12चा वर्ग बरोबर PR किती आहे 8 आहे, 8 गुणिले PS. Okay, 12चा वर्ग 144 बरोबर 8 गुणिले PS. आपल्याला PS ची किंमत काढायची आहे. 144 आपल्या जागेवर, 8 गुणिले इकडे आले भागिले PS आपल्या जागेवर. मग आता PS किती बाबा, 144 ला भाग लावूयात आपण 8ने. बघा 8 एके 8, 14तून 8 गेले 6, वरून आले 4, 8 8 64, 64 मधून 64 गेले 0, म्हणजे किती आला 18. PS बरोबर 18. चला बाबा PS आलं आपलं 18. PS 18 आल्यानंतर बघा हे PS आपल्याकडे आलं 18. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की SR काढायचं आहे. SR आपल्याला आता काढायचं आहे, हे 8 आहे. मग SR काढण्यासाठी आपण काय करू, हा संपूर्ण PS जो आहे त्याच्यामधून याला वजा करू. कोणाला? PR ला वजा केला म्हणजे RP ला वजा केलं. ओके, PR ला जर वजा केलं PS मधून तर तुम्हाला काय मिळणार आहे, SR मिळणार आहे, म्हणजेच RS मिळणार आहे. मग RS काढायचं सूत्र काय बाबा, RS बरोबर PS वजा PR, बरोबर. PS मधून PR वजा करायचा. PS किती बाबा आपल्याकडे दिलंय, PS आपल्याकडे आला 18, PS आपण काढला 18 आणि त्याच्यातून वजा करायचं PR ला 8ला, 18 वजा 8, 18तून 8 गेले 10, म्हणजे आपल्याकडे PR किती आलं बाबा, 10 आलं. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाच्या उत्तराकडे जाता येईल. एकदम सोपं आहे मित्रांनो, आकृतीवरून सूत्र कसं तयार करायचं हे समजलं पाहिजे, एकदम सिंपल आहे. ओके, आता पुढे जाऊयात. पुढचा दुसरा प्रश्न बघा, सिंपल आहे. इथं बघा, इथं या ठिकाणी जीवांच्या बाह्य छेदनाचे जे काही प्रमेय आहे, जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेय, सॉरी जीवांच्या आंतरछेदनाचं प्रमेय इथं वापरायचं आहे. आकृतीमध्ये बघा दोन प्रश्न या ठिकाणी, त्याच्यातला पहिला प्रश्न आपण बघूयात सुरुवातीला. याच्यामध्ये बघा इथं जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार एक सूत्र लक्षात घ्या, जीवांच्या आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार, आंतरछेदनाच्या प्रमेयानुसार, ओके, आंतरछेदनाच्या छेदनाच्या प्रमेयानुसार, ओके. बघा आता इथं हा याच्यामध्ये आपल्याला काय दिले, RD 15, RD कुठे बाबा, हा दिलाय 15, RD बरोबर 15. त्याच्यानंतर DS किती दिलाय, 4, DS 4 दिलाय. त्याच्यानंतर MD किती दिलाय, 8 दिलाय. आणि हा जो DN आहे तो आपल्याला काढायचा. सूत्र कसं तयार होतं बघा, सूत्र बघा, पहिली हा एक या ठिकाणी तुम्हाला ही एक जीवा दिसते, या जीवेचे दोन भाग आहे RD आणि DS. मग इथं लिहा, पहिला RD गुणिले DS लिहिलं, झालं, या जीवेचं काम झालं. आता दुसरी जीवा कुठले, MN, हिचे दोन भाग काय, MD आणि DN, हिचे दोन भाग आहे MD गुणिले DN लिहिलं, हे सूत्र तयार झालं. तर अशा प्रकारे हे सूत्र आपल्याला तयार करायचं आहे. झालं, हे सूत्र तयार केलं. आता या सूत्रात किमती टाकल्या की तुमचं उत्तर ऑटोमॅटिक येईल. आणि आपल्याला काय सांगितलं, DN काढायचं आहे. बघा RD किती आहे, 15 लिहून टाकलं, गुणिले DS किती, 4 लिहून टाकलं, MD किती बाबा, 8 लिहून टाकलं आणि गुणिले DN, 15 चौक 60 लिहिलं, बरोबर 8 गुणिले DN. Okay, 60 आपल्या जागेवर, 8 गुणिले इकडे आले भागिले, बरोबर DN. आता 60ला 8ने भाग लावा, 8ने भाग लावायचा 60ला, 8 सक 8 8 7 56 झालं, 8 7 56 झालं, 10तून आणि इथं आले 4, 0 घेतला, पॉईंट घेतला, 8 45, किती आलं 7.5, म्हणजे DN बरोबर किती आलं 7.5 आलं. झाला, हा झाला पहिला मुद्दा, DN बरोबर 7.5. आता दुसरा पॉईंट जो आहे, दुसरा मुद्दा म्हणजे दुसरा पण आपल्याला तसाच विषय करायचा आहे. दुसऱ्यामध्ये काय विषय माहिती आहे का? दुसऱ्या प्रश्नाचा जर विचार केला, इथं बघा RS direct दिले, RS direct RS तुम्हाला दिलेलं आहे. किती दिले बाबा? इथं लिहितो मी. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण इथून सुरुवात करू, म्हणजे जागा थोडीशी आपल्याला पुरेशी मिळेल. बघा इथं दुसरा प्रश्न, दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिले बाबा? RS दिला, डायरेक्ट RS दिला 18. चला बाबा RS बरोबर 18 आहे आपल्याकडं, लिहिलं, चौकट करू मस्त वाटलं तर ज्या किमती दिल्या त्यांना. दुसरी गोष्ट MD 9 दिले आणि MD 9 दिले, MD बरोबर काय दिले? 9 दिले. ओके बाबा गुड. त्याच्यानंतर DN 8 दिले, DN किती दिले? 8 दिले, DN बरोबर 8 दिले. आणि आपल्याला काय काढायला सांगितलंय? DS काढायला सांगितलंय. DS बरोबर काढा. चला आता इथं मुद्दा असा आहे की याच्यामध्ये आपल्याला मागे RD तरी दिलं पाहिजे होतं, RD नाही दिलं, आणि किंवा DS RD आणि DS दिलं, RD दिलं पाहिजे होतं किंवा DS दिलं पाहिजे होतं. पण इथं आपल्याला डायरेक्ट काय दिलं? RS दिलं, डायरेक्ट RS 18 आणि आपल्याला DS काढायला सांगितलं. मग आपण काय करू, DS बरोबर X मानू बरं का. DS बरोबर आपण X मानलं, DS X असेल तर RS किती, RD किती असणार आहे? बघा या ठिकाणी RS आपल्याकडे पूर्ण किती आहे? पूर्ण RS आहे 18, पूर्ण R पासून S पर्यंतचं अंतर 18 आहे. मग जर DS X मानलं तर RD किती? 18 वजा X, RD असणार आहे 18 वजा X. ठीक आहे, झालं. आता X ची जी किंमत असेल ती DS ची किंमत असेल, मग ती काढण्यासाठी आपलं सूत्र हेच आहे, RD गुणिले DS बरोबर MD गुणिले DN, हे आपलं सूत्र. याच्यात किमती टाकू. RD किती आहे बाबा? RD दिले आपल्याकडं 18 वजा X गुणिले DS काय दिलं? X. DS ची किंमत आपल्याकडे दिलेली आहे X बरोबर MD गुणिले DN, MD 9 DN 8, 9 गुणिले 8. बघा X गुणिले 18 18x, X गुणिले X एक्सचा वर्ग, 8 9 72. ठीक आहे, पहिला X वर्ग लिहू, वजा X वर्ग, नंतर अधिक 18x, 72 अधिक इकडे आले वजा 72 बरोबर 0. सगळ्यांची चिन्ह बदलली, X वर्ग वजा 18x अधिक 72, हे वर्ग समीकरण तयार झालं. आता हे वर्ग समीकरण सोडून तुम्हाला x ची किंमत काढावी लागणार आहे. आता हे वर्ग समीकरण सोडवायला जागा आहे का बाबा? ठीक आहे. आता हे वर्ग समीकरण सोडवण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार? शेवटी 72 आहे, म्हणजे आपल्याला गुणाकार किती पाहिजे बाबा? 72 पाहिजे. मग गुणाकार 72 पाहिजे आणि बेरीज 18 पाहिजे. बेरीज किती पाहिजे? 18. आता गुणाकार 72 आणि बेरीज 18 आहे, अशा संख्या या ठिकाणी कुठल्या? बघा 18 आहे आणि 72 आहे, अशा संख्या जर आपण शोधायला गेलं तर बघा 12 सक 72, बघा तसं बघायला गेलं तर 8 9 72, 36 दुने 72 आणि 12 सक 72 अशा बऱ्याचशा संख्या या ठिकाणी मिळतात. तर बेरीज 18 कोणाची? 12 आणि 6 यांची बेरीज 18 आहे. मग आपण 12x आणि 6x ही जोडी आपण या ठिकाणी घेऊयात. पण या दोघांना कशी चिन्ह दिली पाहिजे? वजाची, कारण इथं वजा आहे म्हणून दोघांना वजा. मग या ठिकाणी आपण लिहू x वर्ग वजा 12x वजा 6x आणि अधिक 72 बरोबर 0. आता कॉमन निघेल, या दोघांमधून काहीतरी कॉमन निघेल, या दोघांमधून x common काढला, कंसात x वर्गाचा x वजा 12, या दोघांमधून वजा 6 कॉमन काढू कारण 6 ने 72ला भाग जाईल, x आपल्या जागेवर वजा 12 बघा बरोबर 0, जे या कंसात आहे तेच त्या कंसात, x वजा 12 या ठिकाणी 2 वेळा आहे तर x वजा 12 एकदा लिहू आणि दुसऱ्या कंसात x वजा 6 लिहू बरोबर 0. आता दोन उत्तर येतील, x वजा 12 बरोबर 0 किंवा x वजा 6 बरोबर 0. मग आपल्याकडे येईल x बरोबर वजा 12 पलीकडे गेले अधिक 12 किंवा या ठिकाणी x बरोबर वजा 6 आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 6. म्हणजे इथं तुम्हाला दोन उत्तरं या ठिकाणी मिळतील. थोडीशी गिचडी झाली पण ठीक आहे. या ठिकाणी इथं तुम्हाला दोन उत्तरं, x ची किंमत 12 किंवा 6. म्हणून आपल्याकडं dn ची जी किंमत आहे, dn काढायचा, सॉरी ds आपल्याला काढायचा ना, ds म्हणजे आपल्याकडे काय या ठिकाणी ds आपल्याला काढायचा आहे, म्हणून ds बरोबर 12 किंवा 6, ds बरोबर 12 किंवा 6 असं आपल्याकडे येईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. ठीक आहे, हा दुसरा प्रश्न झाला. आता याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. येस, ओके. तर बघा पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, आपण जरा खतरनाक प्रश्न आहे पण टेन्शन घ्यायचं नाही. आता बघा या ठिकाणी काय दिलं आपल्याला, या ठिकाणी AB बरोबर 12 दिले. चला AB बरोबर 12. आता इथं स्पर्शिका आहे आणि छेदिका आहे, म्हणजे स्पर्शिका छेदिकाचा तो काही गुणधर्म आहे तो आपल्याला या ठिकाणी वापरता येऊ शकतो. बघा आता त्याच्यानंतर इथं AC 8 दिलंय, AC 8 दिलंय आणि AB 12 दिलंय. तर एक AD काढायची आपल्याला, ही AD आपल्याला या ठिकाणी काढायची. चला AD काढू. त्याच्यानंतर DC पण काढताय आणि DE पण काढायला सांगितलं, ही DE पण या ठिकाणी काढायला सांगितलं. ठीक आहे, आपण आपल्या नियमानुसार जाऊयात. आता आपलं सूत्र काय बाबा, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार, स्पर्शिका छेदिका छेदिका रेषाखंडाच्या प्रमेयानुसार. ओके, सूत्र काय तयार होतं ते तुम्हाला सांगितलं. सूत्र कसं होणार या ठिकाणी बघा, AB या ठिकाणी AB चा वर्ग, स्पर्शिका काय AB, मग AB चा वर्ग बरोबर. आता हे बाकी ओळीला विसरा, AC गुणिले AD हे सूत्र लिहायचं, AC गुणिले AD, हे सगळीकडे आला पाहिजे. या सूत्राला मस्त चौकट करू. बघा मित्रांनो, सूत्र आणि उत्तर खूप महत्वाची गोष्ट आहे, दोघांना चौकटी करा बरं वाटेल. आता AB चा वर्ग, AB किती दिले बाबा 12, 12चा वर्ग, AC किती दिले 8 गुणिले AD, 12चा वर्ग 144 बरोबर 8 गुणिले AD, आता बघा 144 आपल्या जागेवर भागिले 8 आपल्या जागेवर बरोबर AD आपल्या जागेवर. मग AD किती आला बाबा? 8 1 8, 8 8 64. मागाशी काढलं 18ने 18ला एक 8, सॉरी 144ने 8ला भाग लावला, सॉरी 144ला 8ने भाग लावला तर आपल्याकडे उत्तर 18 येतं. हे मगाशी आपण काढलं होतं. म्हणजे AD बरोबर 18, म्हणजे हे AD जे आहे ते मला 18 मिळालं. पण AD काढणं हे टार्गेट आहे का? अजून एक टार्गेट आहे आपलं AD सोबत DC काढणं. आता DC किती असणार बाबा? DC काढणं एकदम सोपं आहे. DC बरोबर किती आपल्याकडे हे 18 आहे आणि हे किती 8 आहे, AC 8 आहे. मग DC काढताना कसं करायचं, AD मधून AC वजा करा, AD वजा AC, AD किती 18 आणि वजा AC किती 8, 18तून 8 गेले 10. म्हणजे या ठिकाणी DC जे आहे ते किती आलं आपल्याकडं 10 आलं, DC आलं 10, झालं DC पण आलं. आता बघा या ठिकाणी एक गुणधर्म जो आहे, आता इथं DC किती बाबा मला मिळालेला आहे, DC आपल्याला मिळालेला आहे, ही जीवा जी आहे DC एक जीवा आहे आणि ती आपल्याला 10 मिळालेली आहे. आणि मला काय करायचं आता DE पण काढायचं. आता बघा हा केंद्रातून जीवेवर काढलेला एक लंब आहे, तो जीवेला काय करतो दुभागतो, हे नववीला बघितलंय. मग दुभागतो, मग ही जर का तुमच्याकडे 10 असेल DC तर ते दोन भाग किती 5 5चे झाले, म्हणजे DE बरोबर 5. फक्त लिहिताना कसं लिहायचं बघा या ठिकाणी आपण लिहूयात की बाबा आकृतीमध्ये जर आपण बघितलं, आकृतीत जीवा DC लंब आपल्याला OE दिले, OE आहे ना, DC लंब OE, okay. मग आता इथं बघा केंद्रातून जीवेवर काढलेला लंब जीवेस दुभागतो, हा एक गुणधर्म आहे, तो लिहिणं गरजेचं आहे. जीवेस दुभागतो म्हणजे जीवेचे दोन भाग करतो, तो जीवेस दुभागतो म्हणून आपल्याकडे DE जी आहे, आपल्याला काय काढायला सांगितलं, DE काढायला सांगितलं. ही जी DE जी आहे ती निम्मी असणार आहे कोणाच्या, DCच्या. 1/2 गुणिले DC किती आहे बाबा 10 आहे, DC आपला किती आलाय 10 आलाय आणि बे पंचे 10, DE बरोबर किती बाबा बे पंचे 10, 10ला 2ने भाग लावला तर DE बरोबर 5 येईल. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता येईल. ठीक आहे, आता यानंतर पुढचा प्रश्न आहे, 3 झाले, आता 2 प्रश्न बाकी आहेत ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा हा पुढचा जो प्रश्न आहे चौथा, हा प्रश्न सुद्धा खूप सोपा आहे. चौथ्या प्रश्नामध्ये काय बाबा, जीवांच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार, आता ह्या दोन जीवा परस्परांना बाहेर छेदतात आणि बघा याच्यामध्ये काय काय दिले बाबा, जर PQ 6 आहे, कुठे गेला PQ 6 आहे, QR बरोबर आपल्याकडे काय दिलेले आहे 10 दिलेले आहे, त्याच्यानंतर PS बरोबर मला 8 दिले, तर मला TS काढायचे, ही TS काढायचे. बघा आता या ठिकाणी बघा काय काय दिले, PS बरोबर 8 बरोबर, जरा बॉक्स करा, PQ बरोबर मला किती दिलेलं आहे 6, याला पण बाबा मी बॉक्स करतो, आणि PR बरोबर मला दिलेला आहे 10. मग या सगळ्यांवरून मला सांगा PR 10, sorry PR नाही PQ 10 दिलेलं आहे, PQ बरोबर 10 दिलंय. मग PQ 10 असेल तर मला सांगा PR बरोबर किती असणार आहे, PR बरोबर PQ अधिक QR, बरोबर PQ अधिक QR, PQ किती बाबा 6 अधिक QR किती 10, 6 10 झाले तुमचे 16. ओके, म्हणजे PR बरोबर मला किती मिळणार आहे, 16 मिळणार आहे. ठीक आहे, का माहिती आहे, कारण एक सूत्रामध्ये PR येतं आपल्याकडं. आता इथं जे सूत्र वापरणार, जो गुणधर्म वापरणार त्याला म्हणायचं जीवांच्या बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार, बाह्य छेदनाच्या प्रमेयानुसार, प्रमेयानुसार. बघा सूत्र खूप सोपं आहे. सूत्र कसं लिहायचं बघा, पहिलं P पासून सगळीकडे P आला पाहिजे. पहिली वरची बाजू क्लिअर करा, PS गुणिले PT, बघा PS गुणिले PT बरोबर. आता खालची बाजू PQ गुणिले PR, सगळीकडे P पाहिजे, PQ गुणिले PR. तर अशा प्रकारे हे सूत्र आपल्याला तयार करता आलं पाहिजे. सूत्र अशा प्रकारे तयार होतं, काय, PS गुणिले PT बरोबर PQ गुणिले PR झालं. आता या सूत्रात किमती टाकल्या की आपलं काम झालं. PS किती दिले 8 गुणिले PT, PQ आहे 6 गुणिले PR काढलं होतं 16, 6 गुणिले 16. ठीक आहे, आता 8 गुणिले पलीकडे गेला भागिले PT बरोबर 6 गुणिले 16 भागिले 8. आता 8ने भाग लावला, 8 1 8, 8 दुने 16 आणि PT बरोबर किती आलं बाबा, 6 दुने 12. PT बरोबर मला मिळालं 12. आपलं टार्गेट काय आहे, आपल्याला काय सांगितलेलं आहे की TS किती, TS. आता संपूर्ण जर का PT जर मला मिळालाय 12 आणि हा SP 8 आहे, मग 12तून हे 8 गेले, इथं राहिले 4. TS किती येणार, 4 येणार. फक्त ते काढताना आपल्याला एक सूत्र वापरायचं, डायरेक्ट नाही लिहायचं. TS बरोबर PT वजा PS, PT वजा PS. PT किती आहे बाबा, PT आलंय 12 बरोबर आहे, आणि वजा PS किती 8, 12तून 8 गेले 4. तर या ठिकाणी आपल्याकडे TS किती आलं, 4 आलं. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर लिहिता येईल. ठीक आहे, तर एकदम सोपं आहे, फक्त काय आपल्याला आकृत्यांवरून सूत्र तयार करता आलं पाहिजे. आकृत्यांवरून सूत्र तयार करायला जमले की आपलं उत्तर येतं, पण आकृत्यांवरून सूत्र नाही तयार करायला जमले तर काम कठीण आहे. सूत्रच नाही तयार झालं तर गणितापर्यंत आपल्याला पोहोचता येणार नाही. आता पुढचा प्रश्न बघा, चौथा जो प्रश्न झाला, आता पाचवा आणि शेवटचा प्रश्न ज्याच्यामध्ये एक सिद्धता आहे. आता शेवटच्या प्रश्नात जर का आपण नीट बघितलं तर पहिली गोष्ट काही गोष्टी लिहू. चला, पक्षात काय दिलंय ते लिहू, काय साध्य करायचं आहे ते सुद्धा या ठिकाणी लिहूयात. वर्तुळाची त्रिज्या R आहे, ठीक आहे, आपण डायरेक्ट साध्य लिहू, साध्य आणि सिद्धता. साध्य मला काय करायचंय आणि त्या अनुषंगाने सिद्धतेकडे आता आपल्याला जायचं. सिद्धता सोपा आहे विषय. साध्य काय करायचंय आणि तर सिद्धता थोडी जवळ घेऊ आपण. सिद्धता ओके, बघा या ठिकाणी आपल्याकडं काय आहे साध्य. साध्य काय करायचं, DE गुणिले GE बरोबर 4R चा वर्ग, बरोबर. आता बघा सिद्धतेमध्ये पहिली गोष्ट आपण काय लिहू, वर्तुळाची त्रिज्या म्हणजे EH बरोबर HF, ह्या त्रिज्या झाल्या, ही पण R आणि ही पण R, बरोबर ना. EH बरोबर HF बरोबर R, कारण काय वर्तुळाची त्रिज्या आहे. झालं. त्याच्यानंतर आणखी दुसरी गोष्ट लिहा बघा, EF बरोबर किती झालं मग, EF बरोबर EH अधिक HF अधिक HF बरोबर R अधिक R बरोबर 2R, बरोबर. म्हणजे EF बरोबर काय झाले, 2R झाले. आता आपण एक काम करू, या ठिकाणी एक रचना करू. हा GF काढला, ओके. वाटलंच तर इथं लिहा रचना, GF जोडला, इथं रचनेमध्ये आपण लिहू GF जोडला, रचना, GF जोडला, बघा GF जोडला, ओके. आता इथे बघा या ठिकाणी एक काम करूयात आपण. या ठिकाणी बघा इथं वाटलंच तर तिसरा पॉईंट आपण या ठिकाणी असा लिहू शकतो. हा GF जोडल्यामुळे इथं 90 मापाचा कोन तयार झालेला आहे, बरोबर. म्हणजे कोन EGF बरोबर काय बाबा 90 मापाचा. का 90 मापाचा, कारण अर्धवर्तुळात तो आंतरलिखित आहे, अर्धवर्तुळामध्ये आंतरलिखित कोन 90 मापाचा होतो. मग इथं लिहायचं अर्धवर्तुळात आंतरलिखित, ओके, आंतरलिखित. हे का करतोय माहिती आहे का आपण, या ठिकाणी मला काय पाहिजे DE गुणिले GE. आता हा DE आहे आणि त्याच्यानंतर GE आहे, बरं का. याला जोडल्यामुळे इथे एक काटकोन तयार झाला, काटकोन त्रिकोण, आणि दुसरा एक काटकोन त्रिकोण आहे. आपण हे दोन त्रिकोण समरूप दाखवलं, समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात दाखवल्या की आपलं उत्तर येईल. आता हा जसा 90 आहे तसा हा पण एक 90 मापाचा कोन आहे, EFD. चौथा पॉईंट लिहा, कोन EFD बरोबर 90 अंश. हा का 90 अंशाचा आहे, कारण त्रिज्या, कारण ही स्पर्शिका आहे आणि ही त्रिज्या आहे. मग स्पर्शिकेचा गुणधर्म, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय असं लिहा, त्रिज्या प्रमेय, ठीक आहे. मग आता आपण काय करू, या दोन त्रिकोणांचा विचार करूयात, बरं का. त्रिकोण एका त्रिकोणाचं नाव EGF किंवा EFG, एक त्रिकोण जो आहे त्रिकोण EFG व दुसरा त्रिकोण कुठला EFG आणि EGF, okay, आणि EGF आणि त्रिकोण EGF मध्ये, EGF मध्ये या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर हे दोन त्रिकोण आपण समरूप दाखवूयात. बघा याच्यासाठी पाचवा मुद्दा, पहिली गोष्ट कोन EGF EGF किंवा बाबा हा जो मोठा जो त्रिकोण आहे याच्यामध्ये EFD, sorry E, बघा दोन त्रिकोण आहे, एक आहे EF आणि DA, बरं का, EFG नाही तर EFD आहे, EFD हा मोठा त्रिकोण, EFD हा मोठा त्रिकोण. तिसरा तुम्हाला त्याला वाटलंच तर व्हाईट करूयात आपण, हा बघा हा मोठा त्रिकोण. आणि दुसरा जो त्रिकोण आहे EGF, EGF हा त्रिकोण दिसला, ओके. या दोन त्रिकोणांचा विचार करतो. या दोघांमध्ये बघा याच्यामध्ये हा G 90 मापाचा आहे आणि याच्यामध्ये F 90 मापाचा आहे, तर तो आपण दाखवूयात. EFD कोन EFD बरोबर कोन EGF बरोबर 90 अंश हे आपल्याला दिलंय, म्हणजे ही एक जोडी 90 मापाची दाखवली. आणि सहावा मुद्दा, एक कोन कॉमन आहे, दोघांमध्ये सुद्धा कॉमन असलेला कोन कुठला बाबा, बघा E, हा जो E कोन आहे तो दोन्ही त्रिकोणांमध्ये येतोय, E जो कोन आहे तो दोघांमध्ये येतोय, छोट्या त्रिकोणामध्ये पण येतोय आणि मोठ्या त्रिकोणामध्ये पण येतोय. म्हणून इथं दाखवा की कोन E बरोबर कोन E, याला काय म्हणणार, सामायिक कोन, सामायिक कोन. मग दोन कोनांच्या जोड्या जर काही एकरूप असतील तर हे दोन त्रिकोण समरूप झाले, म्हणून लिहिणार त्रिकोण EFD समरूप त्रिकोण EGF. कुठली कसोटी झाली, कोको कसोटी, समरूपतेची कोको कसोटी. इथं लिहायचं को को कसोटी, ओके, कोको कसोटीनुसार समरूप झाले. मग आता समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात असतात, म्हणून EF छेद EG किंवा त्याला GE म्हणू, EF छेद GE. बघा GE ची गरज आहे म्हणून आपण लिहिलं GE. आणि EF जी आहे ती वर्तुळाची, EF म्हणजे तुम्हाला 2R दिले, म्हणजे R पण पाहिजे आपल्याला इथं, बरोबर. आता DF आणि GF ची गरज आहे का इथं? GF ची पण गरज नाही आणि DF ची पण गरज नाही, म्हणजे ही जोडी नाही लिहिली तरी चालेल. आता ED, ED म्हणजेच DE, okay, ED म्हणजेच DE आणि EF, DE ची गरज आहे भागिले EF, EF लिहू, बरोबर. इथं लिहायचं समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, ठीक आहे. आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करू. EF बघा DE गुणिले GE, पहिलं लिहा DE गुणिले GE बरोबर EF गुणिले EF, EF चा वर्ग. आता जरा इकडं आपण एक करू, DE गुणिले GE, GE बरोबर EF चा वर्ग. EF म्हणजे किती, 2R आहे, मग या ठिकाणी लिहा 2R चा वर्ग, म्हणून DE गुणिले GE दोनाचा वर्ग 4, आरचा वर्ग आर वर्ग, जे तुम्हाला सिद्ध करायचं होतं या ठिकाणी आलं DE गुणिले GE बरोबर 4 आरचा वर्ग. अशा प्रकारे ही सिद्धता आपण काढू शकतो. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण हा जो सराव संच आहे आपला 3.5 तो झालेला आहे आणि त्याचबरोबर हे जे प्रकरण आहे तिसरं वर्तुळ यातले सगळे सराव संच झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर जाता जाता दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगून जाईल. पहिली गोष्ट म्हणजे आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो जर तुम्ही जॉईन नसेल केला तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपला एक ॲप आहे Creative Math Marathi, त्या ॲपवर मी तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवलेला आहे. त्या कोर्समध्ये तो जो कोर्स आहे तो गणिताचा एक कोर्स आहे. तो तुम्ही जर दहावीला असाल तर तुमच्यासाठी हा कोर्स खूप इम्पॉर्टंट आहे, कारण 2025च्या अनुषंगाने बोर्डाच्या परीक्षेची चांगली तयारी व्हावी त्यासाठी आपण तो कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलं आहे, आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले वेगवेगळे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न आपण तिथं घेण्याचा प्रयत्न त्या कोर्समध्ये केलेला आहे. तर त्या कोर्सवरती जाऊन तुम्ही त्या व्हिडिओज बघू शकताय. प्रत्येक प्रकरणावरती 3-4 व्हिडिओ आहेत गणित भाग 1 आणि 2च्या, त्या बघा. काही प्रमाणात तिथं तुम्हाला नोट्ससुद्धा बघायला मिळतील. ठीक आहे, 499 रुपयाचा कोर्स आहे, तो नक्कीच परचेस करा. लवकरात लवकर आपल्या ॲपवरती जाऊन तो कोर्स परचेस करा आणि गणिताचा चांगला अभ्यास करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1मध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खालीसुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल. मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनटं आपण थोडंसं बॅकला येऊयात.
याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा. इथं 3 लाईन आहेत ना, 3 लाईन इथं, त्यावरती 3 डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती REVISION चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा 2022 ची.
ओके. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो. आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता हा. ओके मित्रांनो, धन्यवाद.